गेवराई तालुक्यातील महारटाकळी जवळील लेंडी नदी, या लेंडी नदीला मध्यरात्रीच्या सुमारास महापूर येऊन संदीप भानुदास महारनवर यांच्या शेतात, यांच्या घरात पाणी घुसून घरातील भांडे, एक बैल वाहून गेलेला आहे. आपल्यासोबत संदीप महारनवर आहेत, आपण त्यांची प्रतिक्रिया घेऊया, बघूया काय म्हणतात.
संदीप भानुदास महारनूर, राहणार महार टाकळी, तालुका गेवराई, जिल्हा बीड. आज रात्री मध्यरात्री नदीला महापूर आला आणि पुरामध्ये माझ्या घरामध्ये पाणी घुसलं. माझ्या जनावर काही वाहून गेले, माझ्या जनावरचा चारा वाहून गेला. माझ्या घरामध्ये पाणी घुसून धान्याचं सगळे खराबी झाली. तूर, ज्वारी, गहू, बाजरी हे सगळे पिके माझ्याकडे होती, हे सगळे पाण्यामध्ये गेले. ती ही शासनाला अशी एवढी माझी विनंती आहे, शासनाने याच्यामध्ये दखल घ्यावी.
या आपत्तीमुळे गेवराई तालुक्यातील तहसीलदार, प्रशासकीय अधिकारी, स्थानिक आमदार यांनी संदीप महारनवर यांच्याकडे येऊन त्यांची विचारपूस करण्यात यावी अशी मागणी जनतेतून होताना दिसून येत आहे. कॅमेरामन दीपाली गायकवाडसह MVW news, Georai, Mahartakali.